माननीय एकनाथ शिंदे साहेब इंग्रजांना सलग बावीस वेळा हरवणारे राज राजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांचं जन्मस्थळ पुणे जिल्ह्यातील वापगाव किल्ले आहे ही पवित्र वास्तू देशातील धनगर आणि बहुजन अठरापगड जातीचं श्रद्धास्थान आहे वापगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या ताब्यात घ्यावा व तिथं होळकर शाहीच्या इतिहासाचे संवर्धन करावे यासाठी आम्ही सरकारकडं वारंवार मागणी केली आहे सध्या ही वास्तू रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे असं असताना किल्ले वापगावच्या विकासासाठी स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून दहा कोटी रुपयाचा निधी देणे म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या पत्त्यावरच ही हा निधी पडेल याची भीती धनगर बांधवांच्या मनामध्ये आहे कदाचित सरकारचा हेतू शुद्ध असला तरी मूळ मागणीला खोडा घालणार आहे हे सरकारनं कृपया लक्षात घ्यावं त्यामुळे ज्याप्रमाणे किल्ले रायगडची स्वतंत्र प्राधिकरण नेमून शेकडो कोटी रुपयाच्या विकासाची कामं सुरू आहेत त्याच धर्तीवरती आपण किल्ले वापगावचा विकास करावा याची घोषणा येत्या सहा जानेवारीला राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनी निर्णय घ्यावा सरकारला जर हे शक्य नसेल तर आम्हा धनगर बहुजन बांधवास सरकारनं परवानगी द्यावी की जेणेकरून आम्ही आमच्या राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या वापगाव किल्ल्याचं भव्य दिव्य स्वरूपात आम्ही करू येळकोट जय मल्हार राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका